ढोल ताशांचा गजर, फुलांच्या पायघड्या, आकर्षक रांगोळ्या, वारकऱ्यांच्या वेशातील मुलं भगवे ध्वज आणि भगव्या पताका घेऊन स्वामी नामाचा गजर करत कोल्हापुरातून अक्कलकोटच्या दिशेनं पदयात्रा निघाली. कोल्हापुरातील पंचगंगा नदी घाटावरून निघालेली स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा मंगळवारी रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. तिथं महाआरती होऊन आज ही पदयात्रा अक्कलकोटच्या दिशेनं रवाना झाली.
कोल्हापुरातील श्री स्वामी समर्थ संकल्प आणि इच्छापूर्ती पदयात्रा समितीच्या माध्यमातून अध्यक्ष अमोल कोरे, संस्थापक रमेश तावरे, कार्याध्यक्ष सुहास पाटील यांच्या पुढाकारातून दरवर्षी Kolhapur ते अक्कलकोट पदयात्रेचं आयोजन केलं जातं. यंदा प्रयाग चिखली इथल्या पंचगंगा नदी संगमावरून स्वामी भक्तांच्या अलोट उत्साहात या पदयात्रेला प्रारंभ झाला. माजी खासदार निवेदिता माने, उद्योजक मिलिंद धोंड यांच्या हस्ते या पदयात्रेला प्रारंभ झाला. ढोल, ताशा आणि टाळ मृदुंगाचा गजर, फुलांच्या पायघड्या, आकर्षक रांगोळ्या, स्वामी समर्थांच्या रथाला केलेली आकर्षक विद्युत रोषणाई अशा थाटामाटात गंगावेश, ताराबाई रोड, महाद्वार रोड, पापाची तिकटी मार्गे ही पदयात्रा मंगळवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. त्यावेळी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं सुहास भेंडे, प्रसाद वळंजू, नितीन पाटील, पप्पू भेंडे यांनी या पदयात्रेचं स्वागत केलं. बालवारकऱ्यांनी स्वामीनामाचा गजर करत नृत्याचा आनंद घेतला. त्यानंतर स्वामी समर्थांची महाआरती झाली. तिथून ही पदयात्रा मार्केट यार्डकडे रवाना झाली. मंगळवारी रात्री मुक्काम करून आज सकाळी ही पदयात्रा अक्कलकोटकडं रवाना झाली. जगमोहन भुरके, यशवंत चव्हाण, वेणुताई सुतार, नारायण यादव यांच्यासह स्वामी भक्तांनी या पदयात्रेचं नियोजन केलंय.